वरदला पण लाईक करत राहा. <laughs> कसा असतो? कॉल आलाय. ड्युटीला गेलेलो होतो ना, त्या टाइमला काम चालू असताना मला तो कॉल आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला विचारलंय की इंग्लिशमधून विचारलंय की माझे जे बोलणं आहे ते Swarup kaulingशी होतं का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Swarup Kaulinge या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? एकदम मजेत असाल अशी मी अपेक्षा करतोय. आणि आज आता आवरलं सगळं आणि ड्युटीला जायचा टाईम झाला. म्हटलं सगळेजण रोज व्हिडिओची वाट बघतात, त्यामुळे व्हिडिओ काही ना काहीतरी आपण दिला पाहिजे. आणि तसंच आज कॉन्टेंट काही राहिलं नव्हतं, पण नंतर एक लक्षात आलं की ठीक आहे, एक कॉन्टेंट आपण घेऊ शकतो. तर कॉन्टेंट काय आहे हे समजण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो लास्टपर्यंत बघावा लागेल, कारण असं नाही की काहीतरी व्हिडिओ बनवायचं म्हणून बनवतोय. इम्पॉर्टंट आहे की जॉबचे अपडेट आहेत. जसं की आता मी तुम्हाला पाठीमागे बोललो होतो की एक ऑफिशियल जॉब जो आहे तो मला बघायचा आहे आणि त्यासाठी नाव पण दिलेलं होतं. तर तिथं विषय असा झाला की त्यांचा कॉल आला आहे मला आणि ते इंटरनॅशनल कंपनी आहे, फाउंडेशन आहे इंटरनॅशनल, तर पूर्ण इंग्लिश टू इंग्लिश बोलतात. तर एवढं इंग्लिश टू इंग्लिश म्हणजे समजतं आहे, पण सगळ्याचे आन्सर करेक्ट देणं खूपच अवघड होतं माझ्यासाठी तेवढं तरी. आणि विशेष म्हणजे काही कल्पनाही नव्हती की कॉल आज येईल की उद्या येईल म्हणून, तर तयारी नव्हती आणि तो कामामध्ये कॉल आला आहे. मी ड्युटीला गेलेलो होतो ना, त्या टाईमला काम चालू असताना मला तो कॉल आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला विचारलं आहे की इंग्लिशमधून विचारलं आहे की माझे जे बोलणं आहे ते Swarup kaulingशी होतं आहे का? ओके, हा, येस मॅम, करेक्ट असं समजा चालू झालं आहे. आणि काय काय विचारत होते ते इंग्लिशमध्ये एवढं फास्ट बोलले ना की मला परत परत त्यांना विचारावं लागलं, विश मॅम, विश मॅम. तर त्यांनी रिपीट रिपीट केलं आहे आणि सांगितलं आहे, पण काही अशा गोष्टी होत्या की त्या परफेक्ट माझी इंग्लिश नसल्यामुळं ते होत आहे. कारण की असं नाही कमीपणा घ्यावा म्हणून नाही आहे, जे आहे ते क्लिअर आहे. इंग्लिश जे आहे तेवढी परफेक्ट नाही आहे माझी, त्याच्यामुळं हा सगळा इश्यू झाला आहे. आणि मग नंतर त्यांनी मला रिझ्यूम वगैरे म्हणले तुम्ही सेंड करा माझ्या या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर. रिझ्यूम दिलं आहे, सगळं केलं आहे, पण अजूनही मला इंटरव्ह्यूसाठी त्यांचा जो आहे झूमवरती इंटरव्ह्यू होणार होता, तर त्यासाठी काही रिस्पॉन्स आलेला नाही. कारण की त्या दिवशी मी त्यांना मेसेज केलेला, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक कॉल पण येईल आणि तुम्हाला एक मेल पण येईल. तर अजूनपर्यंत मेल पण नाही आलेला आणि कॉल पण नाही आलेला. तर माझ्यानंतर जे आहे दुसऱ्यांचं तर झालं आहे आमच्या टीममधलं, ते सांगेल मी तुम्हाला काय आहे तर. तर त्यांचं झालं आहे आणि त्यांना मेल पण आला आहे आणि आज त्यांचा 11 वाजेला इंटरव्ह्यू पण आहे. तर माझं मला तर काही समजून नाही राहिलं आहे, कारण की व्यवस्थित झालं आहे सगळं. आणि त्या मॅडमनं माझा रिझ्यूम पण मागून घेतला आहे. त्यानंतर म्हणे की त्याच दिवशी सांगितलं आहे म्हणजे 3 वाजेच्या नंतर तुम्ही रेडी आहात का म्हणे इंटरव्ह्यूसाठी. ते इंग्लिशमधून बोलत सगळं, तेवढं मला समजलं. तर मी त्यांना एवढंही बोललो की "Yes ma'am, I am ready." तर त्याच्यानंतर मी घरी पण आलो डायरेक्ट ड्युटीवरून आणि काही मेल पण नाही, काहीच नाही. त्यानंतर मी 3च्या नंतर त्यांना मेसेज मेसेज केला होता. तर त्यांनी सांगितलं की शेड्यूल लावलेलं आहे म्हणे तुमचा, तर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला अगोदर कॉल येईल, मेल येईल आणि त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होईल. तर आता काय होतं देव जाणे, कारण की सगळं व्यवस्थित हो अशी माझी इच्छा आहे. आणि तिथं पेमेंट पण खूप म्हणजे वेल सेटल ज्याला म्हणतात अशा पद्धतीत तिकडलं जे पेमेंट आहे ते खूप आहे आणि त्यामुळे त्यांचा इंटरव्ह्यू साहजिकच आहे तेवढा कडक असेल. तर लागलंच आता ताईचं तर झालेलं आहे, श्रुती ताईचं. तर त्यांचा इंटरव्ह्यू म्हणजे त्यांना कॉल आला होता. त्यांना सगळं अगोदर तर इंग्लिशमध्ये बोलले, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की यांना इंग्लिश काय वगैरे एवढं हे जमणार नाही. तर तेव्हा ते लगेच विचारलं, कम्फर्टेबल तुम्हाला हिंदी आहे की इंग्लिश आहे म्हणून. मग ह्या हिंदी बोलल्या, तर हिंदीमध्ये ज्यांचं झालं आहे आणि झूमवरती त्यांचा दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू पण झाला आहे आणि 22 तारखेला त्यांना ट्रेनिंगला पण बोलवलं आहे. तर माझी बॅड लकच म्हणावं की सगळं झालं आहे माझं, त्यांनी रिझ्यूम पण घेतला आहे, पण अजूनही इंटरव्ह्यूसाठी मला काही त्यांचा मेल आलेला नाही किंवा कॉल पण आलेला नाही. ठीक आहे, जाऊ द्या, होतच असते असं काही. आणि आयुष्यात हा माझा मोठा अनुभव आहे, कारण की इंग्लिशवर आजपर्यंत मी कधी फोकस केलेला नाही आहे. म्हटलं आपण महाराष्ट्रात राहतोय म्हटल्यावर आपल्याला इंग्लिशचा काही एवढा प्रॉब्लेम येणार नाही. पण आज समजतंय की जरा इंग्लिश पक्की असली ना तर कमसे कम म्हणजे आपण जसं मराठीमध्ये दुसऱ्याला बोलतो तसं जर आपल्याला इंग्लिशमध्ये बोलता आलं तर आज साहजिकच मी त्यांच्या जो क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये एलिजिबल असतो. तर असा विषय झालेला आहे. बघू काय होतं काय नाही. तर चला, मी जरा आता डब्बा झाला का नाही ते बघावं लागेल, कारण ड्युटीला निघायचं वेळही खूप झालेला आहे आणि व्हिडिओ काहीतरी झाला पाहिजे त्यासाठी हे सगळं केलं आहे. त्यातली त्यात मोबाईलला चार्जिंगही नव्हती, तर सध्या पण मोबाईल चार्जिंगला लावला आहे आणि व्हिडिओ बनवतो. तर चला, भेटतो तुम्हाला 2 मिनिटामध्ये. Good morning Varad.
Varad, good morning.
चल बोल लवकर.
तिकडे हाय कर पहिले, हाय कर.
ए बाबा, कोणतं बिस्किट आहे ते?
चॉकीचं बिस्किट.
चॉकलेट लय.
चॉकी बिस्किट ते.
हा, बरोबर चॉकलेट दिसतं. मग तू बिस्किट खातो चॉकलेट? हा, दोन्ही पण. तू काय घ्यायला? चहा आहे का? चहा घ्यायला दूध आहे. हुशार आहे, हुशार आहे. का रे बाबा, तुम्ही डायरेक्ट लाईव्हला जाता, लोकांना टाइम सांगत नाही, काही नाही.
अरे तुझी चुकी आहे, तूच उशीर केला यायला.
हो ना.
मग श्रुतीताई, तुम्ही सांगितलं नाही टाइम. श्रुतीताई तो मग तुम्हाला ते काही असलं तर तिथं कमेंट आलेली आहे ना, श्रुतीताई तुम्ही टाइम नाही सांगितलं लाईव्हचा फिक्स, म्हणून मी येऊ शकलो.
तुमच्या चॅनलवर होता ना लाईव्ह, आमच्या थोडी चॅनलवर होता. तुम्हाला तुम्ही सांगायला पाहिजे होता टाइम.
तू सांगितलं, तूच नाही सांगितलं आम्हाला टाइम.
बाई,
तूच आला म्हणतो की चला आपल्याला लाईव्ह करायचं आहे टाइम.
सगळा प्रोग्राम तुम्ही फिक्स केला बरं का
हा.
कोणता?
या लाईव्ह येण्याचा.
आणि मग तुम्ही तयार कशा झालेले होते?
मी तिकडे जेवणासाठी जाण्यासाठी तयार झाली होती. मला काय माहिती, मला वेळेवर सांगता लागेल.
सगळं प्लॅन करता नंतर डायरेक्ट.
तू आला डायरेक्ट म्हणलं लाईव्ह करायचं आपल्याला, तिकडे जायचं सुदर्शन भाऊची इथं. आणि भाऊनी तिकडे जेवायला बोलवलं, तुला पण बोलवलं होतं. 15 मिनिटात तू डायरेक्ट घरी.
नाही, मला नंतर कळालंय तिकडे जेवायला जायचं आपल्याला.
मग तेच ना, आम्हाला लाईव्हच्या नंतर कळालं, तुम्हाला जेवणाचं नंतर कळालं, झालं ते एकच.
हो ना. तू हा असं झालं.
आता नक्कीच पुढच्या वेळेस जेव्हा लाईव्ह जाऊ ना, तर त्याच्या अगोदर आपण काय करू, एक पोस्ट करू की आपण लाईव्ह येणार आहे.
पोस्ट
नाही, तशी पोस्ट केली होती मी, पण टाईम फिक्स दिला नव्हता, कारण की आपल्याला माहिती आहे आपल्याला तिकडनं कामावून यायला उशीर होतो.
त्याची लिंक पाठव मला.
ट्रॉफिक वगैरे असली ना तर डायरेक्ट 1-1.5 तास जातो. त्यामुळं फिक्स टाईम नव्हता दिला मी की या टाईममध्ये आपण लाईव्ह येऊ म्हणून.
नाही, ज्या दिवशी सुट्टी घ्यायची राहिली ना त्या दिवशी घेऊ आता लाईव्ह. मस्त एक घंट्याचं लाईव्ह घेऊ,
हा चालतं. नाही, आता घेतलं पण ना तर रविवारी घेऊ, म्हणजे रविवारी आपण सुट्टीवर असतो.
एक दीड घंट्याचं लाईव्ह घेऊ आता.
हां, तर सगळ्यांची प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि कालच्या लाईव्हमध्ये पण खूप मज्जा आली, नाही का?
मजा आली. पहिल्यांदा लाईव्ह आलो आम्ही तिघ जण पण.
हां.
पहिल्यांदा डायरेक्ट असं तुमच्यासोबत बोललो, आम्हाला खूप चांगलं वाटलं सगळ्यांना. आणि प्रश्नाचे उत्तर पण चांगले दिले आणि तुम्ही पण चांगले प्रश्न विचारले, असे आडप धडप कोणी काही प्रश्न विचारले नाही, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं.
हां.
असं वाटलं की लाईव्ह चालू ठेवा अजून घंट्याभर, पण तिकडे जायचं त्यामुळे ते बंद करावं लागलं. तुम्हाला पण इच्छा होती की लाईव्ह असू दे अजून एक घंटा.
तब्बल आपलं समजा किती 1 जानेवारी चालू केलं तर 6 महिन्यात आपले 10K झाले.
6 महिने चालू केले.
7वा महिना चालू आहे, तर 6 महिन्यामध्ये कंप्लीट झाले. अजून
आम्हाला एवढे नाही झाले.
आपण कुठं जानेवारीमध्ये चालू केलं?
हा ना, मग तेच ना.
तुम्ही लेट केलेलं आहे ना, 1 महिना नंतर वाटतं.
नोव्हेंबर डिसेंबर दिवाळीच्या पिरियड मध्ये.
1-2 महिने लेट केलेले.
नाही ना, दिवाळीनंतर केलेलं आहे आणि माझ्या नंतर पण केलेलं आहे.
नाही दिवाळीनंतर केले.
मी 1 जानेवारीला केलेलं आहे चालू यूट्यूब. हां
सोनूच्या नंतर चालू केलेलं आपण एक महिना.
हां, 1 महिन्याला. तर असाच सपोर्ट तुमचा जर कायम भेटला तर येणाऱ्या पुढच्या 6 महिने अजून बाकी आहेत, त्याच्यामध्ये तुमचा सपोर्ट चांगला भेटला तर नक्कीच आकडा बघण्यालायक असेल. <laughs> किती होईल नाही सांगता येणार, पण खूप छान आकडा बघायला भेटेल आपल्याला. आणि अशीच ग्रोथ कंटिन्यू करत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि वरदला पण लाईक करत राहा. <laughs> कसा असतो?
आज आता टाईम झाला जरा, म्हटलं व्हिडिओला कंटाळा करू लागलो. परत लाईव्हमध्ये आपणच बोललेलो, व्हिडिओ कंटिन्यू राहतील, नाही का?
हा, ते तर आहे.
आणि जॉबचं आता सगळं आपलं, माझा तर काही भरोसा नाही वाटतं. तर इकडे बघा, मस्त बाल्कनीमध्ये एकदम फ्रेश वातावरण आहे आणि आभाळ पण आलेलं आहे, तर एकदम मस्त वाटतंय. आभाळ तर येत आहे पण पाऊस येत नाही असं झालंय आता सध्या. इकडे तरी काही वाटत नाही पुण्याला असल्यामुळे, पण गावाकडे एवढा प्रॉब्लेम आहे ना, परेशान झालेत लोक पाऊस यायला नाही म्हणून. आणि 50% तर 50 नाही, जर माझी फॅमिली जर म्हटलं तर तिकडे शेतीवरच आहे. मीही त्यावरच अवलंबून होतो आतापर्यंत, पण इकडं आल्यामुळं ड्युटी वगैरे करतोय, त्याच्यामुळं तो विषय नाही आहे. नाहीतर खूप कठीण आहे गावाकडं तर सध्या तर परिस्थिती भयानक झालेली आहे, कारण की सगळं पीक वगैरे चांगलं आहे पण पाण्यामुळे जरा कुठंतरी हे होत आहे, त्याला ठेस पोहोचते असं झालेलं आहे. इकडे बघा मस्त काय चालू आहे इथं? घर बांधायचं वाटतं त्यांना. जायची वेळ झाली आता, डब्बाही रेडी झालेला आहे. तर या व्हिडिओला छान सपोर्ट करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण देखील करा, कारण की असं नाही 10K झाले म्हणजे आपल्याला थांबायचं आहे, आपल्याला ही ग्रोथ कंटिन्यू ठेवायची. त्यामुळे तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.